नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण जाधव आणि आपण पाहताय JD महाराष्ट्र NEWS. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पिक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल. जर तुमच्या भागामध्ये पासष्ट मिमीपेक्षा जास्त किंवा शंभर मिमीपेक्षा अधिक पाऊस पडला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो, यामुळे तुम्हाला सरकारी मदत मिळू शकते. पीक विमा कसा मिळवायचा? जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तुमच्याकडे आहे पीक विमा. पाऊस पडल्यावर बहात्तर तासांच्या आत तक्रार करा आणि दहा दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा. काय लक्षात ठेवावं? तक्रार करताना सगळ्या सही आणि तपशील नीट भरून घ्या. पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि मागील सात वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा. तर शेतकरी मित्रांनो, सावध रहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई नक्की मिळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय किसान.